नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. विधानसभेच्या 23 नोव्हेंबर रोजी निकाल लागला आहे. या निकालामध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारल्याचे दिसत आहे. लाडक्या बहिणीमुळे हे यश मिळाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या महायुतीला काहीच फटका बसलेला नाही असे स्पष्ट झाले. या उलट महाविकास आघाडीला धक्का बसलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष भाजप ठरलाय. शरद पवार गटापेक्षा अधिक सीट अजित पवार गटाला मिळाल्या आहेत. तर आता मुख्यमंत्री कोण होणार यावर जोरदार चर्चा सुरू आहे. तर सुषमा अंधारे यांनी मुख्यमंत्री पदाची पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्या म्हणतात, उत्तर प्रदेशमध्ये 5 वेळा महिला मुख्यमंत्री होऊ शकते तर महाराष्ट्रात का नाही? ओबीसी महिला मुख्यमंत्री असे एका दगडात दोन पक्षी होऊ शकतात. आणि भाजपने पंकजा मुंडे यांचे नाव पुढे केलं आहे. म्हणजे एकाच वेळेला महाराष्ट्रातल्या ओबीसींना आणि महिलांना न्याय मिळेल आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात पहिल्या महिला मुख्यमंत्री करून दाखवावा असं त्या स्पष्ट म्हणाल्या. तर पंकजा मुंडे यांनी काही वर्षापूर्वी थेट म्हटले होते की मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहे आणि मी होणारच. यामुळे सुषमा अंधारे म्हणतात, 2024च्या मुख्यमंत्री पंकजाताई मुंडे यांनाच करावं. यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.